कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख चारी नंबर पाच या परिसरात बिबट्यानं दोन दुचाकीस्वारांवर हल्ला केला. या हल्ल्यात पांडुरंग भगवंता पानगव्हाणे आणि सोमनाथ दिघे हे दोघ जण जखमी झालेत. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव तालुक्यानं आमदार आशुतोष केल यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन जखमी रुग्णांची विचारपूस केली आहे. तसेच प्रशासनाला आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. वन विभागाने तातडीनं बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते आहे.
आज चोवीस एक दोन हजार सव्वीस रोजी माहेगाव देशमुख येथील आमचे नातेवाईक पांडुरंग पानगव्हाणे व अ, सोमनाथ डिगे यांना आज बिबट्याने दौलत राहणे पाचचारी यांच्या घराजवळ हल्ला केला आणि सुदैव सुदैवाने जीवितहानी टळलेली आहे. त्यांच्या पायाला आणि कमरेला बिबट्याने पकडलेला आहे. बिबट्याने गेल्या पंधरा दिवसापासून माहेगाव देशमुख येथे धुमाकूळ घातलेला आहे, हैदोस घातलेला आहे. एक आज माहेगाव देशमुखमध्ये ही चौथी घटना आहे. आज आपले तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा यांच्या माध्यमातून वन खात्याला पण वारंवार सूचना देऊन हे सूचना देऊन त्यांनी एक मोठ्या प्रमाणात सहकार्य करून आठ सात ते आठ पिंजरे तिथे लावलेले आहे. पण ती मादी असून तिला दोन पिल्लं असून एक तीन दिवसापूर्वी त्याचं रेस्क्यू ऑपरेशन पण करण्यात आलं, पण ते छोटे पिल्लं होते तेच त्या पिंजऱ्यामध्ये अडकले होते. त्यानंतर ते पिल्लं सोडण्यात आले, कारण मादी ही ॲग्रेसिव्ह होऊन परत हल्ला करल, त्या माध्यमातून ते पिल्लांना सोडण्यात आलं होतं. पण ते.